नमस्कार, sonali's kitchen and व्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आषाढी एकादशीनिमित्त आज आपण बघणार आहोत मस्त असे गरमागरम टम्म फुगलेले आणि वरून कुरकुरीत आणि आतून एकदम सॉफ्ट असे हे साबुदाणा वडा. तर बऱ्याच वेळा काय होतं की साबुदाणा बऱ्याच जणींना करतात, पण बऱ्याच वेळा चुका होतात की साबुदाणा वडा फुटतो तेलामध्ये टाकला तर, किंवा टम्म असा फुगत नाही, कुरकुरीत होत नाही, थंड झाल्यावर असा नरम पडतो. तर असाच मी तुमच्यासोबत आज मस्त असा साबुदाणा वड्याची रेसिपी शेअर करणार आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल ना तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर चला आता वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. मैत्रिणींनो, उपास म्हणलं की खिचडी खायचा कंटाळा येतो आणि अशा वेळेस काहीतरी असं चटपटीत खाऊ वाटतं. तर आज आपण असं मस्त साबुदाणा वडा बघणार आहोत. तर त्यासाठी इथं मी 3 वाटी छोटी म्हणजेच 200 ग्रॅम एवढा इथं साबुदाणा भिजायला घातला होता. तर बघू शकता मस्त असा भिजलेला आहे. जर का तुमचा साबुदाणा छान भिजलेला असेल तरच तुमचे वडे आहेत ना मस्त असे होतील. आता इथं मी 3 बटाटे उकडून घेतलेले आहेत, तर मीडियम आकाराचेच आहेत. अर्धी वाटी दाण्याचा कूट घेतलेला आहे, भाजून असं जरा जाडसर केलेला आहे. मीठ चवीनुसार, हिरवी मिरची 4 ते 5 असे बारीक करून घेतलेले आहेत. आणि कलरसाठी आपण इथं लाल मिरची पावडर घालणार आहोत. तुम्हाला नसेल घालायची तर नाही घातले तरी चालेल. तर चला आता सर्व जिन्नस आपण एकत्र करून घेऊया. त्यासाठी असं मोठंसं भांडं घेतलेलं आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला संपूर्ण असे साबुदाणा आहे तो घालून घ्यायचा आहे. इथं हे जे प्रमाण सांगितलेलं आहेत ना त्याच्यामुळे तुमचे साबुदाणा वडे ना मस्त असे होतील, अजिबात तेलामध्ये टाकल्यावर सुटणार नाहीत. परफेक्ट असं हे प्रमाण आहे. आता इथं संपूर्ण साबुदाणा मस्त असा घालून घेतलेला आहे. तर चांगला साबुदाणा भिजवण्यासाठी तुम्ही रात्रीसुद्धा इथं भिजत ठेवू शकता, म्हणजे छान असा भिजतो. आता ह्याच्यातच आपण जे बटाटे घेतले होते ना ते अशा प्रकारे इथं मी मॅश करून घेतलेले आहेत. आता ते बटाटे पण ह्याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. तर बऱ्याच जणी काय करतात की कच्चा बटाटासुद्धा असा किसून घालतात, तर तसं पण खूप छान असा साबुदाणा होतो, मस्त असा कुरकुरीत होतो. आणि अशा प्रकारे पण तुम्ही केला ना तर मस्त असा साबुदाणा कुरकुरीत होईलच. आता ह्याच्यातच आपण जी मिरची घेतलेली होती ती सुद्धा टाकून घेऊया. तर तुम्ही इथं मिरची जराशी कट करून सुद्धा घेऊ शकता, पण अशा प्रकारे टाकल्यामुळे काय होतं, संपूर्ण साबुदाणा वड्याला छान अशी मिरची सगळीकडून लागते आणि मस्त अशी टेस्ट पण येते. मिरची पावडर घातलेली आहे. आता इथं दाण्याचा कूट पण घालून घ्यायचा आहे. तर इथं तुम्ही बघू शकता किती तुम्हाला कमी जास्त वाटत असेल तुम्ही कमीसुद्धा करू शकता. आता इथं संपूर्ण आपल्याला हे जे मिश्रण आहे ते हातासाहाय्याने छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. नाही तर आपल्याला पाण्याचा वापर करायचा आहे, नाही कुठलं काय वापरायचं आहे. ह्या बटाट्याच्या जो ओलसरपणा असतो ना त्याच्यामध्येच आपल्याला हे सगळं मिश्रण आहे छान असं भिजवून घ्यायचं आहे. तर चांगलं असं हाताने रगडून असं हे जे मिश्रण आहे ते छान असं भिजवून घ्यायचं आहे, तरच आपला जो वडा आहे ना तो परफेक्ट असा बनतो. तर बघू शकता अशा प्रकारे आधी मिक्स करून घ्यायचं आहे. यानंतर छान असं तळ हाताच्या साहाय्याने मस्त असं मळून आपला त्याचा छान असा गोळा बनवून घ्यायचा आहे. बऱ्याच वेळा काय होतं की मैत्रिणी म्हणतात की साबुदाणा वडा काय सोपाच आहे करायचा, फक्त मिश्रण मिक्स करायचं आणि लगेच करायचा, पण तसं नाही, तसं होत नाही वडा. तर अशा प्रकारे तुम्ही 5 ते 10 मिनटासाठी हे जे मिश्रण आहे ठेवलं ना भिजण्यासाठी तर तुमचा वडा आहे तो मस्त असा होतो. तर चला अशा प्रकारे आता मी सगळं हे मिश्रण आहे ते छान असं मळून घेते आणि 5-10 मिनटासाठी तसंच भिजवून ठेवून देते. आता इथं वड्यासोबत काय खायचं तर त्यासाठी पण मी तुम्हाला मस्त अशी चटपटीत अशी शेंगदाण्याची आमटी बनवून दाखवणार आहे. तर इथं मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले होते, त्याचे असे भाजून बारीक अशी पूड करून घेतलेले आहे. एक बटाटा घेतलेला आहे, बटाटा घालायचा नसेल तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. दही घेतलेलं आहे 2 चमचे आणि मिरच्या घेतलेल्या आहे 3 ते 4. आता इथं आपल्याला मिरच्या आणि शेंगदाण्याचा कुटा आहे तो आता मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घ्यायचा आहे. तर ह्याच्यामध्ये आपल्याला अर्धा ग्लास एवढं पाणी घालून मस्त असं त्याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर इथं बघू शकता अशा प्रकारे इथं मी अर्धा ग्लास पाणी घालून छान अशी त्याची पेस्ट बनवून घेतलेली आहे. आता इथं आपण फोडणी देऊया. तर त्यासाठी इथं मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता कढईमध्ये आपल्याला 1 ते 2 टेबलस्पून एवढं साजूक तूप आहे ते घालायचं आहे. जर का तुम्ही उपवासाला जिरे खात असाल ना तर फोडणीमध्ये जिरं आवश्यक घाला, पण आमच्याकडे जिरे खात नाही त्याच्यामुळे मी तर जिरे स्किप केलेलं आहे. आता इथं आपल्याला तूप आहे ते गरम करून घ्यायचं आहे, पूर्ण असं वितळून घ्यायचं आहे. तूप इथं छान गरम झालेलं आहे. जर का तुम्हाला तूप आवडत नसेल तर तुम्ही तेलसुद्धा घालू शकता. आता इथं आपण जे मिश्रण घेतलं होतं ते संपूर्ण घालून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे आता इथं हे मिश्रण जरासं पातळ आहे, तर आपल्याला ह्याच्यातलं पूर्ण असं पाणी आहे ते आटवून घ्यायचं आहे. तर आता कमी गॅसवरच आपल्याला हे मिश्रण आहे छान असं शिजवून घ्यायचं आहे. चांगलं तूप सुटेपर्यंत आपल्याला इथं हे मिश्रण छान असं शिजवून घ्यायचं आहे. तर गॅसची फ्लेम आपल्याला कमीच ठेवायची आहे. 5 ते 10 मिनटं झालेले आहेत. आता मिश्रण बघू शकता पूर्ण असं त्याच्यातलं पाणी आहे ते आटलेलं आहे आणि छान असं त्याला साईडला तूप पण सुटलेलं आहे. आता इथं ह्या स्टेजला आपण जे दही घेतलं होतं ना तर ते घालायचं आहे. तर दही आपल्याला शक्यतो रूम टेम्परेचरवर घ्यायचं आहे आणि शक्य असेल तर घरचं घ्या. आता इथं आपल्याला दही पण ह्याच्यामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर मस्त अशी ही तर आमटी एकदम छान अशी टेस्ट लागते. तुम्ही सुद्धा नक्की अशा प्रकारचे जेव्हा केव्हा तुम्ही वडे बनवचाल ना अशा प्रकारे तुम्ही ही चटणी आमटी बनवूनच बघा. हिरवी मिरची घालायची नसेल तुम्ही लाल मिरची पावडरसुद्धा ह्याच्यामध्ये घालू शकता. आता ह्याच्यात आपल्याला लागेल तसं पाणी घालायचं आहे. तर इथं मी आता इथं बघू शकता दही घातल्यावर जरा थोडंसं मिश्रण पातळ झालेलं आहे, पण आपल्याला जास्त वेळ शिजवून घ्यायचं नाही. दही घातल्यावर लगेचच आपल्याला 1-2 मिनिटासाठी मिश्रण छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि लगेच आपल्याला त्याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. आता इथं मी त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 ग्लास एवढं पाणी घातलेलं आहे. आता हे पाणी आपल्याला ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि आता छान असं मिश्रण आपल्याला पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि फुल गॅस करून आपल्याला मस्त असे त्याला उकळी येऊन द्यायची आहे. आणि उकळल्याच्या नंतर आपल्याला कमी गॅस करून 5 मिनिटासाठी फक्त ही आमटी शिजवून घ्यायची आहे. जास्त वेळ पण शिजू देऊ नका, फक्त 5 मिनिटंच शिजवायची आहे. आता ह्या आमटीत आपल्याला चवीनुसार मीठ आहे ते घालायचं आहे आणि आपल्याला उकळी येऊन द्यायची आहे आमटीला. आता आमटी शिजत आहे तोपर्यंत आपलं हे जे वड्याचं मिश्रण आहे ते पण छान असं भिजलेलं आहे. 10 ते 15 मिनिटं झालेले आहेत. आता इथं आपण त्याचे वडे बनवून घेऊया.
त्यासाठी इथं मी वाटीमध्ये तूप घेतलेलं आहे. तूप आता आपल्याला हाताला चोळून घ्यायचं आहे, जेणेकरून काय होतं हाताला आपल्या चिटकत नाही, मस्त असा वडा पण मस्त असा त्याला सेप दिला जातो. तर आता इथं बघू शकता तुम्हाला किती मोठे करायचे आहेत, किती छोटे करायचे आहेत, त्याच्यानुसार तुम्ही इथं असे गोळा घेऊ शकता आणि दोन्ही हातावर घेऊन असं छान असं प्रेस करून मस्त असं त्याला गोल आकार देऊ शकता. तर जास्त पण पातळ ठेवू नका किंवा जास्त पण जाड ठेवू नका, मीडियम साईजचा आपल्याला इथं हा वडा आहे तो बनवायचा असतो, जास्त पण पातळ करू नका. तर बघू शकता अशा प्रकारे इथं मी असा हा वडा आहे तो बनवून घेतलेला आहे. पटकन असा वडा बनतोय, बघू शकता अजिबात चिरत वगैरे नाही किंवा तुटत वगैरे नाही, मस्त असं त्याला सेप आलेला आहे. परफेक्ट आता आपल्या इथं सामान आहे तो जे प्रमाण आहे ते परफेक्ट पडलेलं आहे, त्याच्यामुळे वडा पण खूप मस्त येत आहे. तर दुसरा पण इथं तुम्हाला मी एक वडा बनवून दाखवते. तर तुम्ही हे वडे आहे ना कधी पण उपवास असू द्या, आजच नाही पण कधी पण तुम्ही हे वडे ना बनवून खाऊ शकता. झटपट अशी बनणारी रेसिपी आहे. खिचडी खायचा कंटाळा येतोय, भगर आवडत नाही, तशा वेळेस झटपट इथं आपले हे साबुदाणा वडे आहेत ना पटकन असे तयार होतात. तर दुसरा पण इथं मी वडा अशा प्रकारे बनवून घेतलेला आहे. चला आता बाकीचे राहिलेले संपूर्ण वडे मी अशा प्रकारे बनवून घेते. इथं संपूर्ण वडे आता तयार करून झालेले आहेत. जर का तुम्हाला गरमागरम खायचे असेल ना तर लागेल तेवढे तर तुम्ही तळून खा, वाटलेच तर असेच तुम्ही ठेवून फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता. इथं आपली आमटी पण बघू शकता मस्त अशी झालेली आहे. आता ह्या स्टेजला इथं मी गॅस बंद केलेला आहे. छान अशी दाटसर झालेली आहे. आता आपण इथं वडे तळून घेऊया. वडे तळण्यासाठी इथं मी गॅसवर तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी थोडंसं मिश्रण आहे ते टाकून बघितलं तर छान असं तेल तापलेलं आहे. आता इथं जास्तीचं तेल मी घातलेलं आहे, जवळजवळ 4 वडे आरामशीर इथं तेलामध्ये बसू शकतील. आता इथं एकदमच मी 4 वडे घालून घेते, तर एक एक तळू नका नाहीतर जास्त वेळ लागतो. आता इथं मी गॅस फुल केलेला आहे. वडे टाकताना गॅस फुल करायचा आहे, नाहीतर काय होतं जर का तुमचं तेल गार असेल ना तर खाली चिटकू शकतात. तर अशा प्रकारे इथं मी आता हे वडे आहेत ना घालून घेतलेले आहेत. तर वडे टाकल्यावर लगेच आपल्याला त्याला धक्का लावायचा नाही किंवा हलवायचं नाही, तर हलकंसं त्याला शेकून द्यायचं आहे आणि मगच दुसऱ्या बाजूने आपल्याला पलटी करून हा वडे आहेत ना छान असे तळून घ्यायचे आहेत. तर इथं मी लागेल तेवढेच हे वडे आहेत ना तळून घेणार आहेत आणि जसे गरमागरम खाऊ वाटतील ना तशा प्रकारे तुम्ही वडे ना खाऊ शकता. जवळजवळ एक ते 2 दिवस इथं हे साबुदाणा वडे आहेत ना फ्रीजमध्ये असेच तुम्ही न तळता ठेवले ना तर मस्त असे राहतात. तर आता बघू शकता अशा प्रकारे इथं मी पलटी करून घेतलेले आहेत आणि दुसऱ्या बाजूने पण छान असे आपल्याला हे वडे आहेत ना तळून घ्यायचे आहेत. साबुदाणा वडा तळताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, आपल्याला वडे आहेत ना ते लो ते मीडियम फ्लेमवर इथं हे वडे आहेत ना तळून घ्यायचे आहेत, म्हणजे मस्त असे कुरकुरीत होतात आणि आतून एकदम मस्त सॉफ्ट असे होतात. मस्त असे आपले ते साबुदाणा वडे आहेत ना छान असे तळून झालेले आहेत. तर तुम्ही बघू शकता मस्त असे त्याचा कलर चेंज झालेला आहे आणि मस्त असे कुरकुरीत असे वरून पण झालेले आहेत. आता संपूर्ण आपल्याला तेल त्यातलं नितळून अशा प्रकारे टिश्यू पेपरवर इथं मी काढून घेत आहे. तर जे पण एक्स्ट्राचं तेल असतं ना ते जातं, त्याच्यामुळे अशा प्रकारे टिश्यू पेपरवर तुम्ही इथं हे वडे आहेत ना ते काढून घेऊ शकता. आता इथं मी 4 वडे तर तळून घेतलेले आहेत. आता बाकीचे पण वडे मी अशा प्रकारे करून घेते. तर बघू शकता कलर तर बघू शकता मस्त अप्रतिम आलेला आहे त्याला.
इथं आपले वडे तर छान असे टमाटर फुगलेले आहेत, पण बघू शकता वरून पण मस्त असे कुरकुरीत झालेले आहेत. तर चमच्या साहाय्याने असं मी करत आहे तर एकदम असा खरखर आवाज येत आहे. तर याच्यावरूनच तुम्ही समजू शकता की आपले वडे आहेत ना किती असे कुरकुरीत झालेले आहेत आणि आतून एकदम सॉफ्ट झालेले आहेत. तर चला बाकीचे पण मी वडे असे तळून घेते. अशा प्रकारे इथं मी ताट आहे ते उपवासाचं रेडी केलेलं आहे. तर इथं मी बघू शकता जे आपण आमटी बनवली होती ती मी एका साईडला घेतलेली आहे आणि वडे पण आपले तर बघू शकता मस्त अशी आमटी आणि वडे कॉम्बिनेशन खूप छान असं लागतं. तुम्ही सुद्धा नक्की अशा प्रकारे इथं हे आमटी आणि वडे बनवून बघा. जर का हा व्हिडिओ उशीर येत असला, जर आज नाही तुम्ही केले ना तर नक्कीच नेक्स्ट टाईम तुम्ही उपवासाला अशा प्रकारे वडे करून बघा. तर अशी रेसिपी कशी वाटली नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओ भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.